मी राजेंद्र सानप, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर. आज अ, या ठिकाणी मी अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत दक्षता जनजागृती सप्ताह राबवण्यात येत आहे, तर त्या संदर्भात माहिती देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सदर लाचलुचपत प्रतिबंधक अ, विभागामार्फत हा दक्षता ज जनजागृती सप्ताह हा दरवर्षी राबवला जातो. या ठिकाणी जर आपल्यास कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने किंवा कोणत्याही खाजगी व्यक्तीने जर आपलं काम, प्रलंबित काम जे आहे ते करून देण्यासाठी किंवा बक्षीस स्वरूपात कोणतीही भेटवस्तू अगर लाच स्वरूपात जर पैशाची मागणी केली तर तात्काळ आपण अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. त्याचप्रमाणे आमचा ऑफिसचा क्रमांक आहे झिरो दोनशे एकतीस दोन चोपन्न झिरो नऊ एकोणनव्वद. तर म्हणजे आमचा मोबाईल क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो तीन बत्तीस दहा चौसष्ट, चौऱ्याण्णव झिरो तीन बत्तीस दहा चौसष्ट. या क्रमांकावरती आपण फोन करून तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे जे आम्ही आपण जे तक्रारदार आहेत त्यांचे पूर्णपणे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. याप्रमाणे जर आपण सरळ भ्रष्टाचाराला जर आळा घातला तर शंभर टक्के आपली लोकशाही मजबूत होण्यास याप्रमाणे मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या गावाचा देखील विकास चांगल्या प्रकारे होईल यात शंका नाही. नमस्कार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.